नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आहे जव्हारला आणि जव्हारमधून जाणार आपण मिनी वृंदावनला. तर आता आपण नाश्ता करायला थांबलो. तर हे बघा नाश्ता आहे. तर आपण इथे मागवले वडा उसळ आणि माझ्यासोबत आहे सूरज आणि तिथे आहे आमची गाडी उभी. तर आता नाश्ता करून आपण निघणार. तर तर या मंडळी खायला. तर हे समोर बघताय ते तुम्ही गाडीचं, हे गाडीचं पार्किंग आणि हे बाईकचं पार्किंग आहे. आणि आम्ही आता येऊन पोचलो आहे पालघरमधील govardhan eco village, त्यालाच mini vrindavan असं म्हणतात. हे बघा, हे आहे mini vrindavan. इथून एंट्री आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आहे. ते बघू शकता तुम्ही, नावाचे बाण ला-, लावलेले आहेत. तर आता आपल्याला पुढे जायचं आहे मंदिराच्या इथे. आणि हा त्यांचा इको विलेज एरिया आहे. आणि इथे समोर बघू शकता त्यांनी गार्डन बनवलेलं आहे, गोवर्धन रोपवाटिका, गोवर्धन नर्सरी, हे बघू शकता तुम्ही इथे. ते बघा, आणि ते समोर दिसत आहे ते आहे मंदिर. ते फोटो काढायला. आणि हे समोर बघताय ते आहे गोवर्धन गोशाला. इथे सगळ्या गो बसलेले आहेत, गाय बसलेले आहेत. आणि ते बघा तिथे समोर पण आहेत. आणि हे आहे समोर मंदिर आणि इथे दुसऱ्या मंदिराचं काम चालू आहे. आणि हा तो तुम्ही समोर बघताय हा कीर्तनाचा मंडप आहे. आणि हे समोर बघू शकता तुम्ही. आणि हे मंदिर आहे. तर आता आपण मंदिराच्या इथे जाणार आहोत. हे तुम्ही झाड बघताय, पेरूचं झाड आहे. हे बघा, पेरू लागलेले आहेत छोटे छोटे. तर मंदिर अजून ओपन नाही झालेलं आहे. मंदिराचा चारचा टायमिंग आहे, अजून एक तास आहे आपल्याकडे. तोपर्यंत आपण फिरून घेऊ, मध्ये काय काय आहे ते बघून घेऊ आपण. हे बघा, इथे राधा राणीचे इथे ठेवलेले आहे.
असे गार्डन केलेले आहेत छोटे छोटे. आणि हा तुम्ही समोर जो मॅप बघताय ते ठिकाण तुम्ही इथे बघू शकता. बघू शकता तुम्ही ते आपले टोपली असते त्याचा कचरा टाकण्यासाठी वापर केलेला आहे आणि त्याला माती लावली आहे बाहेरून. खूप छान असा मेंटेन त्यांनी केलेला आहे. जागोजागी गार्डन बनवले. आणि हा जो तुम्ही समोर देखावा बघताय तो श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरती उचलला होता, ते दृश्य इथे दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही समोर देखावा बघताय हा कालिया नाग आहे. त्या कालिया नागावरती श्रीकृष्ण उभे आहेत. तर यम-, जेव्हा यमुना नदी दूषित झाली होती या कालिया नागामुळे, त्यांना तेव्हा श्रीकृष्णाने कालिया नागाला नदीतून पळवून लावले होते. ते त्याचा इथे देखावा केलेला आहे. तर आता आपण जाऊ पुढे. असे खूप देखाव इथे बघायला मिळतील आपल्याला इथे. आणि जागोजागी बाण लावलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. एक नंबर बनवलाय. इथे तुम्ही बघू शकता मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत श्रीकृष्णाच्या लहानपणीच्या. इथे राधाकृष्ण गोपिकांसमोर नाचतानाचं दृश्य इथे दाखवलेलं आहे, रासलीला. आणि इथे बघू शकता तुम्ही समोर मासे आहेत. आणि आता आपण आलोय पुलावरती आणि मासे बघू शकता तुम्ही खाली.
एक दोन तिथे बघ, तिथे परत ये वरती, परत ये वरती, परत ये, अरे परत येऊ ना.
हे बघा इथे माहिती सांगितली आहे तिची, तुम्ही माहिती वाचू शकता. आणि इथे खूप खूप मासे आहेत. हे बघा वेगवेगळ्या रंगाचे मासे आहेत इथे बघायला आपल्याला भेटत आहेत. मस्त बनवलं एकदम छोटासा तलाव. आणि ही जी समोर बघताय तुम्ही ही पुतना राक्षस आहे, ते विषारी दूध पाजण्यासाठी कृष्णाकडे आली होती, पण नंतर त्यांनी कृष्णाने त्यांना मुक्ती दिली. तर याची प्रतिकृती इथे दाखवलेली आहे. खूप काही मूर्त्या इथे दाखवलेल्या आहेत. तर हे बघा, हे तृणावर्त का उद्धार याची माहिती सांगितलेली आहे, तुम्ही इथे वाचू शकता. आणि हे आहे शटकासूर का उद्धार.
हे कृष्ण जन्मस्थान आहे आणि हे बघा तुम्ही समोर बघताय. आणि इथे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, भूतेश्वर महादेव मंदिर. तर मंडळी, आमच्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तिथे खूप मोठी त्यांचा परिसर आहे, तुम्ही एकदा नक्की येऊन व्हिजिट करा. खूप काही इथे बघण्यासारखं आहे. तर आता आपण निघत आहोत घरी. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.